पाथर्डी शहरात अवैध मावा विक्री करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकानं 1,33,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोघांना अटक करण्यात आली आहे, तर दोन संशयित फरार झाले. खाडे यांच्या पथकानं सर्वप्रथम शहरातील अभिजित मीनानाथ लांडे यांच्या अक्षय पान स्टॉलवर छापा टाकून 8 किलो मावा जप्त केला. इंदिरानगर येथील अक्षय गणेश इधाटे यांच्या घरी तसेच राहुल अर्जुन सानप आणि सुनील बाबासाहेब सानप यांच्याकडेही छापे टाकण्यात आले. यामध्ये सुनील बाबासाहेब सानप याला अटक करण्यात आली असून मावा तयार करण्याचं मशीन, सुगंधी तंबाखू आणि तयार मावा जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये अभिजित लांडे आणि सुनील सानप यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अक्षय इधाटे, राहुल सानप हे फरार झालेत. पोलिसांनी संबंधितांवर गुन्हा देखील दाखल केलाय. पोलीस उपअधीक्षक खाडे यांनी पाथर्डी तालुक्यातील अवैध मावा विक्रीसह दारू विक्री विरोधात धडक मोहीम सुरू केली आहे. त्यांच्या कारवाईनं नागरिकांकडून स्वागत होत असून या मोहिमेत सातत्यपणा ठेवण्याची अपेक्षा जनता व्यक्त करते. मात्र कारवाईच्या नावाखाली निवडक कारवाई होणार नाही याची दक्षता घेण्याची सूचनाही नागरिक खाडेंना करतायत. विशेष पथकाचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, पोलीस वरिष्ठ कर्मचारी Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Arvind Bhingardive, Umesh Khedkar, Sunil Pawar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalinder Dahiphale यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत पाथर्डी शहरामध्ये इंदिरानगर या ठिकाणी तसेच तनपूरवाडी फाटा पाथर्डी या दोन ठिकाणी छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी काही सुगंधी तंबाखू तयार मावा तसेच सुगंधी तंबाखू तयार मावा तयार करण्यासाठी लागणारी मशीन्स आम्हाला मिळून आल्या. अशा आम्ही दोन ठिकाणी छापा टाकून तेथील तयार करायला लागणारी मशीन, मावा तयार करायला लागणारी मशीन तसेच काही तयार मावा व सुगंधी तंबाखू ताब्यात घेतली असता आम्ही एकूण 4 आरोपीवरती पाथर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधील 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर 2 आरोपी फरार आहे. या कारवाईमध्ये आम्ही एकूण 1,33,200 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.